महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष बुलढाण्याचे माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांची नाना पटोले यांच्या प्रदेशाध्यक्षपदाच्या राजीनाम्यानंतर प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. येत्या 18 फेब्रुवारी रोजी ते मुंबईत प्रदेशाध्यक्षपदाचा पदभार एका विशेष समारंभात स्वीकारणार आहेत. दरम्यान आज 15 फेब्रुवारी रोजी शनिवारी त्यांनी संतनगरी शेगावात पोहोचून श्री संत गजानन महाराजांच्या समाधीचे दर्शन घेतले. यावेळी आपण कुठलीही गटबाजी करणार नसून सर्वांना सोबत घेऊन पक्षवाढीसाठी प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
मी अनुभवाने, वयाने सर्वांपेक्षा लहान आहे आणि माझी कोणतीही राजकीय महत्त्वाकांक्षा नाही. माझी एकच महत्त्वाकांक्षा आहे की काँग्रेस पक्ष हा मजबूत झाला पाहिजे आणि तो काँग्रेस पक्ष मजबूत करण्याची माझी धडपड राहणार आहे. मी कुठलीही गटबाजी नाही करणार, मी सगळ्यांना सोबत घेऊन चालेल आणि कॅलॅमिटी मॅक्स युनिटीचं सूत्र आमच्या पक्षात कुठेतरी लागू होईल आणि सर्व मला मार्गदर्शन करतील. मी सगळ्यांना घेऊन चालेल. गटबाजीचं कुठेही दर्शन आपल्याला होणार नाही याची हमी देतो.